80 रुपये कॅरेट, दोनच कॅरेट 80 रुपये, दोन दोन आहेत ना, 80 80 200 200 300 400 400 रुपये, 400 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 20 रुपये, 420 रुपये, 420 रुपये, 425 रुपये, 430 रुपये, दोनच कॅरेट आहे, 430 रुपये, 50 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, एक जाधव मान, एक सागरला, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 330, 35 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 360 रुपये, 70 रुपये, दोघाचे 70, 75, 375 रुपये, 375 रुपये मान यांना एक आणि खाली 9 रुपये किलो कैरी, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये मान्यांना काय ना मान पाहिले.
5 कर. कर 20. कर 5.
11, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो कैरी, 12 रुपये किलो कैरी, 12 रुपये किलो कैरी, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो कैरी, 14, 14, 15, 16, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये जाऊ देऊ, 16 रुपये. तुम्हाला किती घ्यायची? 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये टमाटे केले, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, दोनच घरी. 18, 19, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, किलो 19, दोन आहेत, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये बोलायचं का? 19 रुपये किलो, 19 माल भारी, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये मांडरी याला दोन एवढ्या रुपये, 22 रुपये, 23 रुपये, इंग्लिश नाही, 23 रुपये, 24 रुपये दोन्ही मांडरी त्याला, 23 रुपये मांडरी एकाचे, 80, 90, 100, 10 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 120, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 135, 135, 135, 135 कोणाचे आहेत? 135, 50, 50, 150 रुपये केदार दोन्ही मांड, 23 रुपये लवंगी, 23 रुपये, 24, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 झाले 26 रुपये मांड, रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये, 25 रुपये किलो, दोन आहेत, एक आणि एक, 25 रुपये, 25 रुपये,
पाचशेला 25 रुपये का?
26 रुपये एक गडक मांड, एक केदार मांड. किती किती? 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27 रुपये, 27 रुपये, 15, 16, 20, 21, 22, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये, 27, 28, 29, 30, 31, 32, 32 रुपये किलो, 33, 34, 35 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36, 36 रुपये, दोनच आहेत नाही, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, तो नाही येत. 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, हा 36 रुपये, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, माल चांगला आहे. 36 रुपये किलो, 36 रुपये मांड नेलोला एक मांड. 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये.
जागा नाही मला यायला डायरेक्ट रोडला जाऊन घ्या.
बोलायचं का तुम्हाला? 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये घे बाई.
इकडे दादा लावा इकडे.
35, 36 रुपये, 37, 38, 39, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 का 40 रुपये किलो.
बाई चांगली
बर मग 12, 12 रुपये किलो बदला, 12, 12 रुपये सीताबाई वाय. 20 रुपये, 30 रुपये किलो, 31, 35, 36 रुपये किलो, 37, 38 रुपये किलो, 38 रुपये, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये, 40 त्याचे 40 रुपये मान आरण. चला काकडी,
15 बॅग.
चला काकडी, काकडी, काकडी बोला किट्टू, किट्टू, चला काकडी, काकडी, चला काकडी, काकडी, 5 काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये, 10 रुपये किलो, 10, 10 रुपये किलो. आणि सर ए उद्या 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11, 12, 12, 13, 13 रुपये, 13 रुपये, 13, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये. माल चांगला आहे. 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. हे आन्सर, हे आन्सर, सर 15 रुपये किलो काकडी, भारी माल आहे. एक नाही इकडे येऊन बोल किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो. बोलायचं 15 रुपये किलो, 16 रुपये किलो.
संदीप भाऊ ती गाडी घ्या, ती भेंडी, ती भेंडी घ्या ना.
उद्या घे किती किलो? 7 रुपये किलो, 7 रुपये मांड. उद्या घे 2 रुपये किलो, 5 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो काकडी, दोनच द्या. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो काकडी, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये दोनच द्या. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये जाऊन देऊ. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो काकडी, 9 रुपये तिथंच आहे, तिथंच. 9 किलो, 9 रुपये किलो. जरी बोलायचं का तुला? 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो.
हो सोन्या भाऊ
दोन गोण्या, दोन आहेत.
9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये किलो.
सागर चांगली आहे. मांडा सागरला.
मांडरे एक 3 रुपये किलो, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये. कोणाला चालत ती?
बघू त्याला नंतर.
3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये मांडून ठेव. 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो मिरची. उद्या घे तुला मिरची घ्यायची का? रुपये किलो, 16, 17, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 18, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो. कोणाची रे? 19 रुपये किलो, 19 रुपये किलो आपली, 19 रुपये किलो, 19 रुपये, 20 रुपये किलो, 20, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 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 20 रुपये. बोलायचं कोणाला? तुला बोलायचं नको. 20 रुपये किलो, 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 20 चालू आहे.
सोडली.
20 रुपये घ्यायचे का? काय 6 बॅग आहे. किती मांडू? 22 रुपये किलो मान. 6 बॅग किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, लाली 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. मला काय माहिती कसं निघत आहे. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9, 9, 9 रुपये, 9 रुपये. माल चांगला आहे. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये. गडाकला मांडी एक. 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 40 रुपये किलो.
40,
शेपू 41, 42, 43, 45, 50, 51, 52, 53, 55, 56, 60, 60 रुपये, रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 71, 71.
42, 43, 50, 52 करा. मांडा ना दोघे. 70 करा.
तुमचे नाहीत मांडायला. एक 72, 72, 72 रुपये किलो शेपू.
कशाचा नेला पण
72. बोलायचं का? 72, 72, 72 रुपये किलो, 72 रुपये किलो. बोलायचं का? 72 रुपये, 72 रुपये, 72 रुपये, 72 रुपये किलो.
मांडा त्यांना.
10 रुपये किलो घ्या. रुपये लोखंडे बाई एक मांड. रुपये किलो.
चुकवली 42, 50 मांडा तेवढं.
41, 42, 43, 45, 50, 51, 55, 56, 57, 60, 60, 60 तिकडे.
52 58 मांडा ना मग दोघेच घेणार आहे ना.
60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये तिकडे दोघीचे. 61, 62, 62 रुपये, 62 रुपये.
62 करा.
आकडे बाई मांड. 40 रुपये, 50 रुपये, 250, 55, 260 रुपये, 265 रुपये. कांदा भाभी दोन मांड.
70 70 करा.
300 ने कोणाला मांडायचे का?